आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या प्रथम अभिवादन करतो याच्यानंतर नंतर राजे बोलणार आहेत एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केल ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार बाबा मी राज सन्मान करतो ना मी आधी कसा बोलणार नंतर कसा बोलणार राजाची मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिलेच बसलो मी अरलोच खेसा खिशी आहे तुमच्या आमचं राहिलं बाजूला काच काय इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तो मला जे ट्रोल करीत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लोहित होतो मी काचा मी मोजे रिजीत नसतो आणि मी काय समजित वि नाही मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराच्या ओवला सोडित आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी एक याच्यात कि तुम्ही नाव घेत हो नाहीत मी काही जण म्हणले काही जण म्हणले हो लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का कुठं बैठा काय घेता कसल्या आणि कोणाला डाग लावता आणि मी काय नाव घ्यावा अ सुरेश दस अन्नाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्याश्रमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजून ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं